सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 वास्तवातील सत्यता आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra.
Vishwabhushan महामानव Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या भारतीय संविधानावर आधारित हे भारताची मुहूर्तमेढ जी संसद आज उभी राहते, त्या संसदेला आज सार्वत्रिक निवडणूक 2024 या 2024मध्ये जी सद्यस्थिती, कारण का की आमदार खासदार निवडून येतात, निवडून जातात, पण सर्वसामान्य जनतेला जो न्याय मिळाला पाहिजे तो न्याय कधी मिळालाच जात नाही. तर आपण या पंचक्रोशीचे, या पश्चिम महाराष्ट्राचे जे नेतृत्व आहे, जो आपण प्रज्ञासूर्य म्हणतो आणि ज्याच्या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं सर्वसामान्य न्याय देण्याचा हक्क आणि अधिकार आहे, ते आमचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष अशोकरावजी कांबळे,
सांगली जिल्हा कार्याध्यक्ष.
सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे हे यांनी खऱ्या अर्थानं समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. पण या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आमदार खासदार निवडून येतात, त्यांच्याविषयी आपण मतदान तर करतो 100%. आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपण मतदान करायचंच आहे आणि मतदानातूनच आपण, कारण मतदार राजा हा मतदार राजा आहे आणि त्यांनी आपला प्रतिनिधी निवडायचा आहे आणि तो प्रतिनिधीने आपल्याला न्याय देण्यासाठी, सामाजिक काम करण्यासाठी तयार झालं पाहिजे. तर याविषयी आपलं मत काय आहे?
आता 2024ला लोकसभेची निवडणूक पुढं आहे. या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी Republican Party of India Athawale गट सांगली जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहोत. माझा व्यक्तिगत प्रश्न नसून ह्या तळागाळातील गोरगरीब जो समाज आहे त्या समाजासाठी आज मी आवाज उचलला आहे. गेले 10 वर्ष झाले ह्या सांगली जिल्हा मतदारसंघातून संजय काका पाटील हे उमेदवार म्हणून खासदार म्हणून आहेत. खासदारांनी जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय म्हणजे SC, ST, OBC, VJNT, अल्पसंख्याक मुस्लिम बांधव या समाजाकडे दुर्लक्ष केलेले आहे. आजची वस्तुस्थिती अशी आहे की मी खासदारांना बघून जवळजवळ मला 5 वर्ष पूर्ण होत आहे. माझ्या ह्या परिसरात या गोरगरिबांच्यापर्यंत कधी खासदार आलेले नाही आहे, परंतु आज आम्ही खासदारांना भेटून 5 वर्ष पूर्ण होत आहेत. ते खासदार आता कुठं तर आपल्या ह्या सांगली जिल्ह्यामध्ये फिरताना प्रचार आणि प्रसार करताना दिसत आहेत.
खासदारांना प्रश्न एकच आहे माझं की तुम्ही 10 वर्षे खासदारकी केलात की मागासवर्गीय इतर मागासवर्गीय मुलांसाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी जे वेल एज्युकेटेड मुलं आहेत त्या मुलांसाठी तुम्ही किती प्रोजेक्ट उभा करून दिलात, किती कारखाने उभा करून दिलात किंवा त्यांना बँक लोनसाठी कर्ज तुम्ही किती मिळवून दिलात. आणि गोरगरीब समाजाला आज जो अन्याय अत्याचार होतोय केवळ ह्या जातीवादाच्या संघटनेमुळे, या पक्षामुळेच व्हायला लागला आहे असं जाणवा लागलं आहे मला. म्हणून आज मी एकच बंड पुकारला आहे की ह्या सांगली जिल्ह्यातला मानसपुत्र जे वसंतदादांचा नातू म्हणजे विशालजी दादा यांना पाठिंबा जाहीर केला आहे मी, कारण तीही काँग्रेसमध्ये होते, पूर्ण 40 ते 50 वर्षे ते कार्यरत होते. आजोबा वडील पूर्ण परिवार ते काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आमची. परंतु त्यांच्या कुटुंबावर जो आज अन्याय होतोय, काय म्हणून होतोय की बघा त्यांना काँग्रेसमधनं तिकीट मिळत नाही, चिन्ह घेत असताना सुद्धा त्यांना त्यांची पिळवणूक अधिकारी पदाधिकारी संबंधित राजकीय जो समाजकंटक आहे तो सुद्धा ती योग्य ती त्यांना चिन्ह मिळायला पाहिजे होतं, तीही मिळवून दिलं नाही. म्हणून आज आम्ही सर्व समाज त्यांच्यावर नाराज आहोत. खास करून संजय काकांना आम्ही सांगू इच्छितोय की तुम्ही ह्यावेळी हरणार आणि विशालदादा 100% जिंकणार, कारण पूर्ण समाज 18 पगड आणि 12 बलुतेदार ही पूर्ण समाज आपल्यावरती असंतोषित आहे, नाराज आहे आणि BJPवरती कुणीही मतदान करायला तयार नाही आहे. विशालदादाला जर तुम्ही चिन्ह दगड बी जर दिला असता तर त्या दगडावर आम्ही त्या समोरचा जो बटन आहे त्याच्यावर बटन दाबून आपलं मत विशालदादालाच आम्ही देणार आहोत.
अगदी बरोबर आहे, कारण का मतदार राजा आपलं मत देत असतो आणि मताच्या पेटीतून जो समाजाचा प्रतिनिधी जायला पाहिजे तो समाजाचा प्रतिनिधी न जाता तो मात्र प्रस्थापित होतो आणि 5 वर्ष आपल्याला गुलाम करतो आणि ही सद्यस्थिती आहे. आणि या प्रतिनिधींनी किमान आपण ज्यावेळी तुम्ही पाठिंबा देताय त्यावेळी तुमच्याकडे किमान येऊन त्यांनी समाजाची कारणं, समाजाची समस्या, समाजाचं हित जोपासण्यासाठी हे तुम्हाला विश्वासात त्यांनी घेतील का?
आता मला तर विश्वास आहे की हा विशालदादा गेले 5 वर्ष कुठल्या पदावर नाही आहे, ना आमदार नाही, ना खासदार नाही आहे, ना मंत्री नाही आहे, तरीसुद्धा तो आपल्या ह्या परिसरात सांगली जिल्ह्यामध्ये जिथं जिथं मागासवर्गीयांच्यावर अन्याय होतो आहे त्या त्या ठिकाणी पोचतो आहे, त्या त्या मागासवर्गीयांच्या कुटुंबाचे जे अश्रू पुसवण्याचं काम आज ते विशालदादा करतायत आणि एवढं करूनसुद्धा थांबत नाही आहेत ती. आता करोनाच्या काळामध्ये तुम्ही बघितलात की खासदार कुठं दिसला नाही, संबंधित आमदार लोकं दिसली नाहीत किंवा कोण मंत्री दिसला नाही, परंतु विशालदादांनी साखर कारखान्यामधून जे सॅनिटायझर आहे ते मुंबईच्या झोपडपट्टीत, धाराशिव झोपडपट्टीमध्ये पोचून 1000 लोकांचा का होईना तिनं जीव वाचवला आहे.
अरे, रिपब्लिकन पार्टी असू द्या किंवा इतर दलित संघटना असू द्या, त्यांनी आपल्या फक्त आणि फक्त मतांचाच वापर करून घेतात आणि दलित चळवळीचा एखादा कार्यकर्ता ना काँग्रेस असू दे, ना BJP असू दे, ना कोणतेही पक्ष असू दे, ते कधीच उचलून घेत नाहीत. आणि ही अस्वस्थता आहे आणि हे आपण जाणतोय, हे विचारतोय तुम्हाला तिरंगा न्यूज महाराष्ट्र.
आता बघा, प्रश्न असा आहे की रिपब्लिकन पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुलापत्रावरचा जो पक्ष आहे आणि त्या पक्षाला मध्ये असणारा 38 ते 39 गट आहेत आणि त्यातला एक गट म्हणजे आठवले साहेबांचा गट आहे आणि आठवले साहेबांना एक मंत्रिपद दिलं जातं आहे आणि एक मंत्रिपद दिल्यामुळं पूर्ण भारतातली मतं, काश्मीरपासून कन्याकुमारीची मतं आज भारतीय जनता पार्टी घेऊ इच्छितो आहे. परंतु त्याला आम्ही तळागाळातले कार्यकर्ते समाधान नाही आहे. आमचं मत होतं की आम्हाला शिर्डी मतदारसंघ द्या, आमचं मत होतं की सोलापूर जो मतदारसंघ आहे ते आम्हाला द्या. आम्ही निवडणूक लढवतो, आम्ही जे केलेलं कार्य, कार्याचा आढावा आणि कार्याची पोचपावती आमच्या पक्षाला मिळेल का, किंवा आमच्या पक्षातले 2 खासदार झाले तर आमच्या पक्षाला चिन्ह अधिकृत मिळणार होतं, परंतु त्या भाजपवाल्यांनी जाणून बुजून आम्हाला दोन्ही सीटं नाकारल्यामुळं आम्ही आज नाराज आहोत.
सद्यस्थितीला मतदार राजा म्हणून आम्ही तुम्हाला विचारतोय की आपण मतं देतोय, पण खासदार आमदार मात्र फक्त स्वतःचीच घरं भरत्याला दिसतात, त्यांनी कारखाना काढतायला बघतात, उद्योगधंदे त्यांचे वाढतेला दिसतात, त्यांच्या व्यापारी संस्था वाढतेला दिसतात, पण गोरगरिबांसाठी, कारण काय आपल्यासारखे तळागाळात काम करणारे भरभरून तुम्ही गाड्या भरून सगळ्या समाजाला घेऊन मतदान करण्यासाठी लावता, 100% मतदान करण्यासाठी प्रवृत्त करता, पण सर्वसामान्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी त्यांचं योगदान खूप कमी असतं. याबद्दल आपलं मत काय?
आता परिस्थिती अशी आहे गौतमजी सर, वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला की 5-10 वर्षापाठीमागं जर आपल्या समाजाकडे जर तुम्ही बघितलात तर त्यावेळी थोडंसं समाजातलं जे का तरुण वर्ग होतो 5-10 वर्षापाठीमागं तो अशिक्षित होता आणि आता सुशिक्षित वर्ग निर्माण झालेला आहे. आता MSW तुमच्यासारखा मास्टर ऑफ सोशल वर्कर असा जो वर्ग जो निर्माण झालेला आहे तो आता इथून पुढे गप बसणार नाही आहे. जसं मत देतोय त्याचा आउटपुट बी समाजाला मिळवून देण्याचा प्रयत्न करणार. म्हणून समाज आज सुशिक्षित झालेला आहे, परंतु सुशिक्षित होऊनसुद्धा समाज बेकार आहे. म्हणजे हाताला रोजगार नाही आहे, नोकऱ्या मिळत नाही आहेत, किंवा माझा एखादा या भारतातला मागासलेला जो वर्ग आहे तो परदेशी शिकायला जात नाही आहे. जाणून बुजून खासदार आणि आमदार त्या गोष्टीला विरोध करतात, हाणून पाडायचा प्रयत्न करतात. तिचंच वाचा फोडण्यासाठी म्हणून आज आम्ही एक नवीन दिशाने नवीन वाटचाल आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
हे आहेत युवा नेतृत्व पश्चिम महाराष्ट्राचं, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य न्याय देणारं हे नेतृत्व.
आमचे अशोकरावजी कांबळे आणि त्यांची टीम खरोखरच यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये की आमदार कसा असायला पाहिजे, खासदार कसा असला पाहिजे आणि त्यांनी नेमकी भूमिका काय घ्यायला पाहिजे. कारण आपण मतं देतो, पण त्या मताचा अधिकार आपण बजावता पाहिजे, आपलं संविधान वाचलं पाहिजे, आपला भारत देश वाचला पाहिजे, आपली लोकशाही वाचली पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्याला निश्चितच आमचे तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक सलीम अत्तार, पत्रकार आमचे महेश मोहिते आणि मी डॉक्टर प्रज्ञा सूर्य आपल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात हे जे मत आहे ते निश्चितच जनतेसमोर मांडेल आणि जनतेला जागं करण्यासाठी आणि संविधान जागं करण्यासाठी निश्चितच तुमचा आधार घेईल. धन्यवाद.
धन्यवाद.